नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पासून मित्रांनो महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज सतरा जून आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो कालचा प्रश्न होता, भारत आणि कोणत्या देशाच्या विशेष दलामध्ये टायगर क्लॉ टायगर क्लॉ सराव संपला? तर उत्तर आहे अमेरिकासोबत होता, लक्षात ठेवा. ओके, पुढं आजचा पहिला प्रश्न, मिशिगन यू एस ए मधील ॲटोलॉरिंगोलॉजिस्ट डॉक्टर श्रीनिवास मुक्कुमाला यांना अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून निवडून आलेले कितवे भारतीय टिंबटिंब भारतीय वंशाचे व्यक्ती म्हणून इतिहास रचला आहे? तर ते पहिलेच आहेत, लक्षात ठेवा. ही नियुक्ती भारतीय वंशाच्या डॉक्टरांच्या आंतरराष्ट्रीय योगदानाचे प्रतिबिंब करते, लक्षात ठेवा. ठीक आहे, अमेरिका मेडिकल असोसिएशन ही युनायटेड स्टेट्समधील आरोग्य व्यावसायिकांचे प्रतिनिधित्व करणारी सर्वात मह मोठी संस्था आहे. याची स्थापना अठराशे सत्तेचाळीस, मुख्यालय शिकागो, अमेरिका. पहिलेच भारतीय आहेत, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्त्वाचा आहे. त्याचं नाव श्रीनिवास मुक्कामाला, लक्षात ठेवा. ओके, दुसरा प्रश्न, भारताने दोन हजार पंचवीस मध्ये शक्ती लष्करी सराव, ठीक आहे, कोणत्या देशासोबत आयोजित केला आहे? मित्रांनो थोडासा इथे चुकलाय पॉईंट, ठीक आहे, ऐश्वर्या चुकून आलेला शब्द हा, तर तो फ्रान्स सोबत केलेला आहे करार. फ्रान्स अठरा जून ते एक जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान लॉ कॅव्हलेरी येथे आठवा भारत फ्रान्स संयुक्त लष्करी सराव शक्ती आयोजित करेल. शक्ती अभ्यास हा एक द्विवार्षिक द्विवार्षिक सराव आहे जो दोन हजार अकरा मध्ये सुरू झाला. त्याचे उद्दिष्ट उपपारंपरिक परिस्थितीत संयुक्त बहु डोमेन ऑपरेशन्सची क्षमता विकसित करणे आहे. ठीक आहे, शक्ती लष्करी सराव लक्षात ठेवा, फ्रान्स, पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे नेक्स्ट तिसरा, टिंबटिंब बँकेने दोन हजार पंचवीस मध्ये कार्बन किंमत निश्चित करण्याचे स्टेट अँड ट्रेडर्स ट्रेंड्स जाहीर केले आहे. तर वर्ल्ड बँकेने जाहीर केले, लक्षात ठेवा, वर्ल्ड बँक. भारताने दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या औद्योगिक क्षेत्रासाठी उत्सर्जन मर्यादाऐवजी दर आधारित बेंचमार्क वापरून ई टी एस नियम लागू केला. कोण? आपल्या देशाने, भारताने. आता जागतिक बँकेने पंचवीस मध्ये कार्बन किंमत निश्चित करण्याचे स्टेट अँड ट्रेंड्स लक्षात ठेवा जाहीर केलेले कारण कार्बन किंमत आता जागतिक जागतिक हरितगृह वायू म्हणजे जी एच जी उत्सर्जनाच्या अठ्ठावीस टक्के भाग व्यापतो, शंभर डॉलर्सपेक्षा जास्त महसूल वाढवतो. उत्सर्जन कमी करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी आणि पर्यावरणीय खर्च प्रतिबिंबित करण्यासाठी कार्बन किंमत निश्चित जी एच जी उत्सर्जनाचा खर्च जोडतो. दोन हजार पाच मध्ये पाच वरून ऐंशी सक्रिय कार्बन किंमत निश्चित साधने आहेत, त्यात ज्यात उत्सर्जन व्यापार प्रणाली, कार्बन कर आणि कार्बन क्रेडिट बाजार यांचा समावेश आहे. म्हणजे वर्ल्ड बँक काय म्हणते की आपण एक नवीन कि आता कार्बन किंमत निश्चित करण्याचे एक त्यांनी ठरवले आहे. त्यानुसार जो पैसा आहे तो खर्च कमी करायचा आणि कार्बन सुद्धा कमी केला तर पर्यावरणाला मदत होईल, हे वर्ल्ड बँकेचं टार्गेट आहे. चौथा प्रश्न, I L O state S T A T आंतरराष्ट्रीय कामगार संघटना सांख्यिकीनुसार, ठीक आहे, ओके, ठीक आहे, स्टॅटिस्टिक्स लक्षात ठेवायची गोष्ट आहे, म्हणजे स्टॅट म्हणतो आपण त्याला. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना सांख्यिकीनुसार सामाजिक सुरक्षा लाभार्थ्यांच्या यादीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? आता जर पाहायला गेलं की जे आपण सामाजिक सुरक्षेचा लाभार्थी जे आपण मदत करतो, सरकार जी मदत करते प्रत्येकाला, जसं आपण म्हणतो की सामाजिक सुरक्षा जी काय असेल, पैशाची असेल, ती कुठल्याही वस्तूची असेल, तर जगामध्ये जगामध्ये पाहायला गेलं भारत दुसऱ्या क्रमांकावर आणि पहिल्या क्रमांक कोण आहे? चीन आहे, लक्षात ठेवा. आणि इंडिया कितव्या क्रमांकावर आहे? पहिल्या क्रमांकावर आहे. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनाच्या डाटाबेस आहे ना I L O stat नुसार भारतात सामाजिक सुरक्षा व्याप्ती लक्षणीयरित्या वाढली आहे. दोन हजार पंधरामध्ये एकोणीस टक्के लोकसंख्येला सरकारी सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आले होते, जे आता दोन हजार पंचवीस मध्ये चौसष्ट पॉईंट तीन किंवा सुमारे चौऱ्याण्णव कोटी लोकांपर्यंत ते वाढणार आहे. या संख्येच्या आधारे सामाजिक सुरक्षा लाभार्थ्यांच्या संख्येत भारत चीन नंतर जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. जगात दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे मित्रांनो? कोण आहे? भारत. आणि एक नंबरवर कोण आहे मित्रांनो? चीन आहे. म्हणजे सामाजिक सुरक्षा लाभार्थ्यांची मदत होते त्यानुसार दोन हजार पंधरा मध्ये फक्त एकोणीस टक्के लोकसंख्या होती, जी आता चौसष्ट पॉईंट तीन टक्के किंवा सुमारे चौऱ्याण्णव कोटीपर्यंत पोहोचलेली आहे. पाचवा प्रश्न, टिंबटिंब सॉरी यासाठी कर्नाटक राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या K S R T C धर्तीवर महाराष्ट्र एस टी महामंडळात किती प्रादेशिक विभागाची निर्मिती करण्यात आलेली आहे? म्हणजे मी काय म्हणतो, कर्नाटक राज्य जे K S R T C आहे त्या धर्तीवर महाराष्ट्र एस टी महामंडळात प्रादेशिक विभागाची निर्मिती करण्यात आली आहे, तर किती प्रादेशिक विभाग आहे? तर उत्तर आहे पाच प्रादेशिक विभाग आहे. काही आपण थोडे डिटेल पाहूया. राज्य परिवहन प्रवाशांना दर्जेदार सेवा देण्यासह महामंडळाच्या महसूल निर्णय प्रक्रियेचे वाढवण्यासाठी विकेंद्रीकरण करण्याचा निर्णय परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी घेतला आहे. सध्या पाच विभागात एस टीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. एस टीची यंत्रणा सरकारच्या महसूल विभागाच्या धर्तीवर आधारलेली आहे. तालुका स्तरावर आगार, जिल्हा स्तरावर आणि विभागीय स्तरावर असे तीन स्तर निर्माण करणे, त्याचे पाच प्रक्रिया भाग म्हणजे पाच प्रदेश निर्माण करणे असं त्याचं टार्गेट आहे. ठीक आहे, काय या प्रादेशिक विभाग आपण बघूया ते पण. मुंबई, आता मुंबईचा एक प्रादेशिक विभाग, पुण्याचा एक आहे, नाशिकचा एक आहे, नागपूरचा एक आणि अमरावती असे पाच प्रशासकीय विभाग करणार आहेत. अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, नागपूरमध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा पाहिले तर मित्रांनो लक्षात ठेवा, आणि गडचिरोली, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, लातूर, नांदेड, परभणी नाशिक जिल्ह्यात आणि पुण्यात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि मुंबई मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पाच प्रादेशिक विभाग करणार आहेत आणि तिथे I S officer निवडणार आहेत, लक्षात ठेवा. आणि त्यानुसार पूर्णपणे M S R T C चालवली जाणार आहे. जेणेकरून एम एस आर टी सीचे खासियत काय की मित्रांनो, ती प्रॉपर चालावी, तिच्यानुसार उत्पन्न वाढावं आणि लोकांना चांगलं जो काही असेल सेवा द्यावी. ठीक आहे. मग आता आपण अध्यक्ष बघितले तर उपाध्यक्ष आणि व्यवस्थापक संचालक एस टी महामंडळाचे कोण आहेत? डॉक्टर माधव कुसेकर आहेत. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, नवी मुंबईत सिडको साकारत असलेल्या शैक्षणिक हबमध्ये किती आंतरराष्ट्रीय विद्यापीठ असणार आहे? तर टोटल पाच परदेशी आंतरराष्ट्रीय विद्यापीठ असणार आहे. पाच परदेशी विद्यापीठांना एल ओ आय प्रदान समारंभ चौदा जून दोन हजार पंचवीस नुसार झाला. अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये काय? त्यात जागतिक दर्जाचे पदवीपूर्व आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांचा समावेश असणार, नंबर एक. नंबर दोन, परदेशातील शिकवणी आणि अभ्यासक्रम भारतातच उपलब्ध होणार आणि भविष्यात आणखी पाच विद्यापीठांचा समावेश होऊ शकतो. विद्या विद्यार्थ्यांसाठी फायदे काय? जागतिक पातळी पातळीवरील शिक्षणाचा अनुभव, विद्यार्थ्यांना विविध देशातील विद्यार्थ्यांसोबत शिकण्याची संधी उपलब्ध होणार आणि कमी खर्चात आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे शिक्षण उपलब्ध होणार. या विद्यार्थ्यांसाठी फायदे असणार आहेत आणि अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये. ठीक आहे. सातवा प्रश्न, भारत आपले टिंबटिंब ध्रुवीय संशोधन जहाज बांधणार आहे. ठीक आहे, तर कितवे आहे असं भारत आपले कितवे ध्रुवीय संशोधन जहाज बांधणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. हा सुद्धा किती महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा. ध्रुवीय संशोधन जहाज बांधणार आहे आपला भारत देश आणि तो कितवा आहे असं टिंबटिंब हा कितवा आहे असं विचारण्यात आलेलं आहे. तो सुद्धा आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर तो पहिला जहाज असणार आहे आपल्यासाठी. काय आहे पाहूया की यासाठी भारत आणि नॉर्वे यांच्यात करार झाला. केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या उपस्थित करार स्वाक्षरी झाली. हा तारीख कराराची तारीख तीन जून होती. ठिकाण ठिकाण होतं, स्थळ होतं ओस्लो, नॉर्वे. जहाजाचे बांधकाम जी आर एस सी कलकत्ता येथे होणार. एकूण खर्च बावीस हजार सहाशे रुपये खर्च होणार आहे. पी आर व्ही पाच वर्षात कार्यान्वित होईल. म्हणजे पी आर व्ही म्हणजे काय? पोलर रिसर्च विसल, लक्षात ठेवा. नॉ मग कोण आपल्या मदत करणार? नॉर्वे देश मदत करणार आहे. त्याबद्दल माहिती, खंड उत्तर युरोपमध्ये, राजधानी ओस्लो आहे, भाषा नॉर्वेजियन आहे. पंतप्रधान जोनस गाहार स्टोरे, चलन आहे नॉर्वेजियन कोन, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न पाहतोय, भारत डिजिटल इंडिया उपक्रमाला आता किती वर्ष पूर्ण होत आहेत असं विचारलंय, तर एकूण अकरा वर्ष पूर्ण होत आहे. भारत डिजिटल इंडिया उपक्रमाला अकरा वर्ष पूर्ण होत असताना देश एक तांत्रिक क्रांतीचे प्रतिबिंब पाडत आहे, ज्याने प्रशासन, पारदर्शकता आणि सेवा वितरणाची पुनर्परिभाषा केली आहे. है ना. पी एम नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंधरा मध्ये सुरू केलेल्या डिजिटल इंडियाचे म्हणजे अकरा वर्ष पूर्ण होत आहे. उद्दिष्ट काय? भारताला डिजिटली सक्षम समाज आणि ज्ञान अर्थव्यवस्थेत रूपांतरित करणे हे होते.
नववा प्रश्न, भारतातील सर्वात मोठी औषध कंपनी असलेल्या सन फॉर्म्युला फॉर्मू फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज लिमिटेडने एक मोठ्या नेतृत्व परिवर्तनात टिंबटिंब यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर उत्तर आहे कीर्ती गानोरकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, जी एक सप्टेंबर पंचवीस पासून लागू होईल. दहावा प्रश्न, भारतीय लष्कराने अचूक मारा करण्यासाठी रुद्रास्त्र व्ही टी ओ एल याची चाचणी घेतली असून ते काय आहे? तर ते ड्रोन आहे, लक्षात ठेवा. विकसक solar aerospace and defence limited, ठीक आहे, लक्षात ठेवा. चाचणी चाचणी स्थान पोखरण फायरिंग रेंजमध्ये, एकूण श्रेणी एकशे सत्तर किलोमीटर, सहनशक्ती एक पॉईंट पाच तास आणि वॉरहेड प्रकार अचूक एअर ब्रस्ट दारुगोळा. लष्कराचा उद्देशपूर्ण वापर, सीमापार हल्ले, कर्मचारी विरुद्ध म्हणजे जे काही अधिकारी किंवा इतर देशाचे जे लष्कर असेल त्याच्या विरुद्ध भूमिका तोफखान्याकडून लक्षणीयकरण, लक्षात ठेवा. ओके, अकरावा प्रश्न, दरवर्षी जागतिक रक्तदान रक्तदान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे चौदा जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस सुरक्षित रक्तदानाच्या गरजेबद्दल जनजागृती वाढवण्यासाठी आणि रक्तदात्यांना त्यांच्या जीवनरक्षक योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आयोजित केला जातो. थीम काय? गिव्ह ब्लड गिव्ह होप. बघा लक्षात ठेवा, ह्याचं जे थीम आहे गिव्ह ब्लड गिव्ह होप. अलीकडे चर्चेत असलेल्या गंगोत्री राष्ट्रीय उद्यानात कोणत्या राज्या गंगोत्री राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे उत्तराखंड राज्यात आहे. नेक्स्ट, जागतिक बँकेच्या मते पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात भारताचा आर्थिक विकास दर किती असेल? तर उत्तर आहे सहा पॉईंट तीन टक्के असेल. नेक्स्ट, चौदावा, इंडोनेशिया ओपन पंचवीस मध्ये कोणत्या खेळाडूने पुरुष एकेरीचे विजेतेपद जिंकले आहेत? तर अँडर्स अँटोनर्सन, लक्षात ठेवायचे, अँटोनर्सन यांनी जिंकलेलं आहे. पंधरावा, अलीकडे सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार कोणाला मिळाला आहे असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा, आचार्य प्रशांत यांना मिळालेला आहे. ठीक आहे, हा आचार्य प्रशांत हे प्रशांत अद्वैत फाउंडेशनचे संस्थापक आहेत, म्हणून पर्यावरणवादी पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. पुढे सोळावा, राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन म्हणजे नेव्हा कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत विकसित केले जाते? मित्रांनो हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, असे सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतात. ठीक आहे, संसदीय कामकाज मंत्रालयाच्या अंतर्गत येतो. पुढे नेक्स्ट, सतरावा, शाहेद ड्रोन कोणत्या देशाने विकसित केला आहे? तर तो इराणने विकसित केला आहे. इराणचे अध्यक्ष मसूद पेजेक्शियन, राजधानी तेहरान लक्षात ठेवा आणि चलन इराणी रियाल आणि भाषा पर्शियन आहे. पुढे अठरावा, दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला असा आपल्याला प्रश्न विचारला मित्र हो, लक्षात ठेवा. तर आपण पाहायला गेलं तर सारा जोसेफ यांना प्रदान करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, मोदी's नीती शास्त्र the world's his oyster हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर आदिश अगरवाल यांनी लिहिले आहे. विसावा प्रश्न, भाषिनी आणि सी आर आय एसच्या यांच्यातील भागीदारीचा उद्देश किती भारतीय भाषांमध्ये रेल्वे सेवा उपलब्ध करून देणे आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर टोटल बावीस भाषांमध्ये हा देणार आहे. हा सामंजस्य कराराचा उद्देश भारतीय रेल्वेसाठी पुढील पिढीतील वहभाषिक ए आय उपाय तयार करणे. हा सामंजस्य करार म्हणजे भारतीय रेल्वेमध्ये भाषिक समावेश आणि ए आय चलित डिजिटल परिवर्तनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. आणि आजचा प्रश्न, तैवान ॲथलेटिक्स ओपन जागतिक ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर कांस्य स्पर्धा भारताने किती पदके जिंकली आहेत? सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. आपण उत्तर द्या, कमेंटमध्ये उत्तर द्या. उत्तर बरोबर असू दे, उत्तर चुकू असू दे, आपण उत्तर देत जा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.